नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास 15 एप्रिल भागामध्ये विना संतोषकडून सोन्याचं कॉईन घेते आणि जायला लागते. संतोष तिला पकडतो आणि दोघांची झटापट होते. त्यामध्ये विना काय ऐकत नाही आणि पळ काढते. तो तिचा पाठलाग करायला लागतो, पण व्यंकी बघतो. इकडे आजी मात्र लक्ष्मीला खूप काही बोलत असते. सिंचना म्हणते, बास आजी, खूप झालं. अगं तू आईला काय बोलते हे तुझं तुला तरी कळतंय का? आई काहीच बोलत नाही म्हणजे तू काही बोलत सुटशील? पण आजी काय ऐकत नाही आणि म्हणते, चला निघा, खरं तर तुम्ही इथं यायलाच नको होतं. सुपर्णा म्हणते, खरं आहे आजी, यांची लायकीच नाही आहे. सिद्धू म्हणतो, बास, तुम्ही मध्ये मध्ये नाही बोलायचं. पण आजी सिद्धूला ओरडते आणि बोट करत म्हणते, नाही, शांत बसायचं. लक्ष्मी म्हणते, अहो आम्ही खरंच कॉईन आणला होता. श्रीनिवास म्हणतो, मी सकाळीच आणला होता. आजी म्हणते, मग मी चोरी केली? तुम्हाला काय म्हणायचं, एवढ्याशा सोन्याच्या कॉईनची मी चोरी करणार? सुपर्णा म्हणते, बघा ना, आजीवर संशय घेत आहेत. आता भावना सुपर्णावर चांगलीच ओरडते आणि म्हणते, तुम्हाला मध्ये मध्ये बोलायची काही गरज नाही, तुम्ही शांत बसा. आजी म्हणते, चला निघा म्हणते ना. आता सिद्धू मोठ्याने ओरडतो, बास आजी, तुझं खूप ऐकून घेतलं, तुला कळत नाही का काकूंशी कसं बोलायचं? गाडी पाटील म्हणतात, सिद्धू. तो म्हणतो, नाही पप्पा, आजी काकूंशी जे काय बोलते ना ते चुकीचं आहे. आणि ठीक आहे, मोकळी डब्बी तर मोकळी डब्बी, हे काकूंचं गिफ्ट मी आनंदाने स्वीकारतो. तेवढ्यात विना येते आणि म्हणते, आई हे तुम्ही घरीच विसरलात. लक्ष्मी म्हणते, बघितलं, आम्ही सांगत होतो ना, आम्ही सोन्याचा कॉईन आणला होता, पण विना तुला कुठे मिळाला? ती म्हणते, सॉरी आई, यांना दाखवायला आत गेले आणि बाहेरून बघते तर तुम्ही सगळे गेलेले होता. कॉईन बघून सगळ्यांना खूप आनंद होतो, पण आजीचा मात्र चांगलाच थोबाड पडतं. लक्ष्मी म्हणते, बघितलं सिद्धू, मी खरंच आणला होता. सिद्धू म्हणतो, हो काकू, आणि जरी नसता आणला, तुम्ही साधं गुलाबाचं फूल दिलं असतं तर मी आनंदाने घेतलं असतं. लक्ष्मी म्हणते, हे घे, यामध्ये खूप खूप आशीर्वाद आहे. गुणाजीला खूप आनंद होतो. सगळा गोंधळ मिटतो. भावना जाते आणि म्हणते, पूर्वी जरा बोलायचं होतं, तुम्ही मला ओळखलं का? पूर्वी म्हणते, हो, त्या दिवशी सिद्धूला तुम्ही झापझाप झापलत. भावना म्हणते, सॉरी माझा गैरसमज झाला, मला माहीत नव्हतं तुमच्या दोघांचं लग्न ठरलं. आता भावना तिच्याशी बरंच काही बोलते. तेवढ्यात जान्हवी म्हणते, ताई, आणि दोघी बसतात. जान्हवी म्हणते, ताई आता कळलं ना, सिद्धू कुणी गुंड नाही आहे आणि त्याच्या मनामध्ये वाईट पण नव्हतं, नाहीतर त्यांनी साखरपुडा केलाच नसता. भावना म्हणते, हो ना, म्हणूनच मी आत्ता पूर्वीची माफी मागायला गेले होते. दोघी बोलत असतात. तेवढ्यात निलंबर येते आणि म्हणते, तिकडे आहेराचा कार्यक्रम चालू झाला, चला तिकडे. आहेर घेण्यासाठी जान्हवी आणि जयंतला बसवतात.
निलांबरी देते. तेवढ्यात एक बाई म्हणते, अगं हे काय, ही तर लानी आहे ना, मोठीला का नाही आहेर दिला? दुसरे म्हणते, मोठीचं लग्नच झालं नाही तर आहेर कुठून देणार? लग्नाच्या दिवशी हिचा नवरा मेला, काय तर म्हणे हिच्या पत्रिकेत दोष आहे. आता मध्ये मध्ये सुपर्णा बोलत असते. रवी म्हणतो, झालं तुझं? तुला असं वाटत नाही का तू जरा जास्तच बोलते? झालं असेल तर निघूया आता. ती बाई भावनाला खूप काही बोलायला लागते. सिंचना म्हणते, बास, आमच्या भावनाताई सिंगल आहेत, पण एक इंडिपेंडेंट वुमन आहे आणि सिंगल राहिलं म्हणून काय फरक पडतो? आणि ते कोण काय आहे आणि कुठली बाई कशी आहे ना हे मला चांगलंच माहिती आहे. जी बाई बोलत असते तिचं तोंडच बंद होतं. तेवढ्यात वीणा म्हणते, खरंच आमची भावना खूप कर्तृत्ववान आहे आणि आम्हाला तिचा खूप अभिमान आहे. इकडे मात्र संतोष सगळा पसारा घालून ठेवतो, पण तिचे पैसे काय सापडत नाही. तो आता डोक्याला हात लावतो आणि बसतो. सगळे निघतात. तेवढ्यात रेणुका म्हणते, थांबा लक्ष्मीताई. गिफ्ट देत म्हणते, हे तुमच्यासाठी. लक्ष्मी म्हणते, ताई ह्याची काय गरज आहे? रेणुका म्हणते, गरज नाही, पण हा आहे रे, याचा स्वीकार करावा अशी आमची इच्छा आहे. गाडे पाटील म्हणतात, आई जी बोलली त्याच्यासाठी माफी मागतो, माफ करा. काय ना तिचं वय झालं, ती काय बोलते हे तिलाच कळत नाही. श्रीनिवास म्हणतो, काही हरकत नाही आणि निघून जातात. आता मात्र सिद्धू खूप मोठ्याने ओरडतो आणि सगळेच गोळा होतात. रेणुका म्हणते, काय झाले सिद्धू? सिद्धू म्हणतो, कुणी ठरवला साखरपुडा? माझ्या परवानगीशिवाय माझा साखरपुडा केला? मी घरी काय आलो, तुम्ही कपडे घालायला लावलेत, मी यायच्या आधी तयारी करून ठेवली. रेणुका म्हणते, काय हरकत आहे, पूर्वी तुझी मैत्रीण आहे, तुमचं प्रेम आहे. सिद्धू म्हणतो, मी म्हटलं का पूर्वीवर माझं प्रेम आहे? माझं तिच्यावर प्रेम नाही आहे आणि मी तिच्याशी लग्न नाही करणार. तुम्ही जो साखरपुडा केला ना तो तुम्ही निपटायचा. तो आता बरंच काही बोलत असतो. गाडे पाटील म्हणतात, सिद्धू या घरामध्ये परवानगी घेत नाही सांगतात आणि गुणाजी हे खूप मोठे, राजकारणासाठी त्यांचा खूप फायदा होणार. सिद्धू म्हणतो, अच्छा तुम्ही तुमचा फायदा बघितला का? पण मी काही झालं तरी पूर्वीशी लग्न करणार नाही. गाडे पाटील म्हणतात, गुपचूप लग्नाला उभं राहायचं. आई एक चांगला मुहूर्त बघा, यांचा बार उडून टाकूया. तो निघून जातो. आजी पुढे येते आणि म्हणते, सिद्धू गुपचूप लग्न करायचं. आता तीही निघून जाते. पण सिद्धू म्हणतो, काही झालं तरी मी लग्न करणार नाही म्हणजे नाही. सगळे घरी येतात. संतोष दार उघडतो, पण दारातून बाजूला काय होत नाही. वीणा म्हणते, अहो आम्हाला आत्ता येऊ द्या. आतमध्ये सगळाच पसारा बघून सगळेच हादरतात आणि म्हणतात, हा काय पसारा घालून ठेवला? संतोष म्हणतो, मला पण माहीत नाही, मी आत्ता घरी आलो, बहुतेक चोरी झाली. लक्ष्मी म्हणते, अहो माझे दागिने, आणि आतमध्ये पळते. लॉकर उघडते, श्रीनिवासची अंगठी असते. ती बघून संतोष म्हणतो, 65,000. लक्ष्मी म्हणते, पाटल्या. तो म्हणतो, 1 लाख.
ती अजून हार काढते तर तो 1.5 लाख यांनी तर माझी घराची सुरुवात होऊ शकते. आता दोघं पण भाऊ दागिने बघून त्यांचे डोळेच फाकतात आणि प्लॅन करतात. संतोष म्हणतो, ए चल बाहेर. विना आत येते म्हणते, मुद्दाम झडती घेतली ना, माझ्यासमोर नाटक करताय. संतोष म्हणतो, हे विचारणारी तू कोण, माझं घर आहे. पण विना मात्र त्याचं तोंड बंद करते. भावना लिहित लिहित झोपी जाते. सिद्धू खिडकीतून येतो आणि म्हणतो, भावना मॅडम, तुमचा नवरा म्हणजे गाडे पाटील, तो मीच आहे. माझं तुमच्यावर खूप खूप प्रेम आहे. गाडे पाटील म्हटल्यावर भावना खडबडून उठते. सिद्धू पटकून बाजूला होतो. भावना गाडे पाटलांना फोन करते आणि अगदी आनंदात बोलायला लागते आणि सिद्धूचा साखरपुडा झाला म्हणून आनंद व्यक्त करते. आता मात्र सिद्धूच्या परत डोळ्यात पाणी येतं. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.